गपना, वाजवू नको ए बँजो पार्टी, गपना. ए, ह्याच्यावर न, ह्याच्यावर. चल चल, बोल बोल. हो न.
पटकन बोलायचं. टाइमपास केला मी आउट करणार.
ए गणू, बोल चल न वरून. न, जल्दी फास्ट. ए न, ए न न. तुझं डिक्शनरी थ येतो का नच्या बदल्यात? नाही नाही नाही, म्हणायचं म्हणायचं, आठव आठव. बुद्धीला कान दे. काय ग मम्मी, तो नाटके करतो व्हिडिओ चालू आहे म्हणून. हो. नाही, तसं नसतं ना.
मी लगेच फटफट फटफट गाणं बोलतो.
र र ठाणेदार. चल, र वरून एक बोल, लगेच व्हिडिओ बंद करणार. एकच बोल, मला एक व्हिडिओ घ्यायचा. र.
ठीक आहे. राम संजय
तो म वरून बोल.
र र.
र, हा.
राम.
हा, बोल चल. मेरे राम असंच आहे का नाही? असंच आहे. मग म आलं का नाही? आगाव कुठला.
राम.
हा हा.
राम
भारत का बच्चा बच्चा.
बोलू.
बोलो जय श्रीराम कहेगा. ग आलं ग.
हा.
चाललास मग तू?
हा.
चाललास मग गनुल्या? जाऊ वाटतंय तुला? तर कालपर्यंत म्हणत होतं चाललोय चाललोय.
एवढं
जा मग आता.
चल मला सोड मग.
खरंच जायचंय तुला?
लगेच उठून बसला.
काय?
मग काय?
म्हणतो मग मला अक्का.
अक्का साहेब.
काय आवडेल तुला?
अक्का साहेब, अक्का साहेब, अक्का साहेब, अक्का साहेब, तुम्ही मला असली भारी गाडी आणली, कशाला आणली?
नव्हती आणायची असली मला, ते डोरेमॉन सारखी घ्यायची होती.
आणि डोळे पण
मांजर घ्यायची होती, पण ती भेटलीच नाही मला इथं.
गाड नाही नाही हो तिकडं. तू म्हटलं बावळट आहे का म्हटलं.
<laughs>
गाडी गाडी केवढ्या गाड्या आणल्या.
तर गनुल्या चाललाय आज.
गाडी लपून ठेवलंय ते मैत्रिणीची, लपून ठेवलंय पोरगं आणि ते कोणाची भांडणं गं सोनू?
तिकडे आहे खिडकीत आहे. नवमी. नवमी आणि
खेळायला.
याला दे की खेळायला पोराला.
नवमी कुठे आहे? नवमी.
तिचं काय घेणं देणं, तिला एक द्यायचा फटका, तिला कशाला भांडायचं.
नाही नाही ऐकत दोघं, राहू दे. उलट ना गाडी नसली ना निवांत खेळतात, गाड्या बॉल काय पण खेळतात. गाडी असली का भांडणं करतात. अय्यो यो आगाव आगाव.
आम्ही जिरा सोडा पितो त्याच्याबरोबर.
तर मावशीने आमच्यासाठी आता आणलाय ऑरेंज सोडा. काय काय तो कसा असते अड
घ्यायचं तुला ना?
रुपया ओढणी आणले.
ही का?
बघ आहे.
हा हा, ही ओढणी आहे का?
ती जाईल बाई, तिला ओढणी द्यायची.
नाही, आपल्याशिवाय कशी जाईल ती?
तुझी कोणतरी येते वाटतं.
तर माझं बाळ पण झोपेतून उठले आता. हाय कर शोना.
अगं सोनीला माझ्या द्यायचा राहिला. तर सोनू धर, एक घास खाते मी बाकी.
ए असं नाही बाबा, 50-50 व्यवस्थित.
नको नको नको, काय मी अगं पुरीच्यातलं पण खाते, घे ना. अगं आता तिला पण या दीदीच्या घरी जायचं.
मग मला गाडी द्यायची बोललो.
ए तिथं गाडी नाही, तिथं बैलगाडी आहे.
गाडी गावाला तिथं प्रेमदादाची गाडी, बाईक.
आणि तिथं बैलगाडी आहे.
मग प्रेमदादा तुला बाईक शिकवेल, जिम मध्ये घेऊन जाईल, जिम दाखवायला. खूप मजा करशील तिथे गावाला. आणि नदीवर जायचं, रानामध्ये जायचं, शेतामध्ये जायचं.
रानात जायचं फिरायला.
हा, शेतामध्ये मला
हो, ह्यांचं शेत पण आहे.
फ्रुट्स आहे.
फ्रुट्स नाही आहेत रे, ते उन्हाळ्यात जातात.
फ्रुट्स आहे बोलली मला.
आहे
चिमली आहे, काय काय आहे.
हा इमली आहे, प्रेमदादा घेऊन जाईल तुला.
ह्यांच्या गावात, ह्यांच्या घरात आहे ना गाई आहे, म्हशी आहे, शेळ्या आहेत.
घोडा.
घोडा घोडा लांब आहे, लोणावळ्याला घोडा.
<laughs> लांब आहे घोडा. <laughs>
बाळा चल ना, उठणार मी.
बसलो इथे टाइमपास करत.
रुपी थांबले काय, बसलीस का?
तर आम्ही आता आईच्या घरी चाललोय, मावशीच्या घरून. चल चल, उचलून नाही बाळा, चल.
चल चल आरू, चल चल,
गणू दादा चाललाय आता घरी त्याच्या.
ये ये ये. हा मम्मी शू करते ना, शू.
तर आम्ही आता चाललोय आईच्या घरी, कारण ते लोणावळ्याचे काका आलेत, म्हणजे गणूचे पप्पा. तर ते रुपाली मावशी आणि गणू चाललेत आज लोणावळ्याला त्यांच्या घरी, त्यामुळे ते बसलेत घरी येऊन. तर म्हणलं घरी जावं, त्यामुळे आता आईकडे चाललोय आम्ही.
मी बनवलंय म्हणून मी लहान लावलंय.
ए माझ्या फोनला जरा चार्जिंग होऊ द्या.
रुपाली एक दे ना. रुपाली गप ग बाई, नको मला काही.
ए चार्जिंग नाही फोनची दुसरी.
ऐक ना, थोडं सोहळ्याची कामं, सोहळ्याची कामं आहे की नाही?
नुसतं बडवून बुडून आम्हाला सर.
नाही इकडे नाही ग, इकडे घे ना ग. काय अगं एवढं मी वाजलोय काय? ये ग इकडे, उष्ण नाही मला.
बस बस, मला नाही, मला उष्ण चालतं काय नाही.
मला पण नको नको, माझं झालं, आम्ही खातो गावाला, तू खा.
मला काय बोलायला तू कसं लाईट लाव, लाईट लाव त्यांना.
अरे अरे.
घे बाळा, घे, त्याला जरा वेळ घे.
कधी भेटायचं ग परत?
आता कधी येणार रुपा?
आता येईल बघू ना, आता मे महिन्यात.
बघू बेटा, आता तू येशील पण मी नाही येणार ना. मी ए या ना ग ताई.
मारते बाबाला.
कशाला?
ये ना मे मध्ये ये की.
रडते कशाला? सगळ्यांना आपल्या सासऱ्याला जायचं, तुला जायचंय, मला जायचं, सगळ्यांना जायचं आपापल्या घरी.
2 दिवस
आता आपली आई पण राहत नाही ना. बरोबर केली तुम्हाला पण नाही, पण आपण ते काय सवयच आहे आम्हाला. भावदर जीवापेक्षा माझा जीव जास्त आराम केला तुम्ही लोकांनी.
रुपये चालली ना रुपये.
रड ना अगं, अगं रड रड थोडं.
माझ्या
ए पोरग माझं म्हणते
यायचं होता युट्यूब चॅनल.
तर हे माझे लोणावळ्याचे काका आहेत बघा.
हाय करा.
आमच्या सोनूच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक आणि शेअर करा.
Thank you.
आणि यांचा बी चॅनल आहे ओमकार.
हा.
ओमकार ना?
Omkar and Pradyumna blogs. Omkar Masala Dosa and Pradyumna blogs.
रे लागलं तिला.
फ्रेंड्स, मावशी गेली आता आणि आम्ही चाललोय पाणीपुरी खायला. पाणीपुरी खायला, पाणीपुरी खायला. भुताकडे नाही चाललो बाळा. तर फ्रेंड्स, मावशी रुपाली मावशी गेली आणि जो ती गाडीत वगैरे बसलेली, आम्ही तिला टाटा बाय बाय करत होतो. तो शॉर्ट आलाच नाही, म्हणजे व्हिडिओमध्ये, म्हणजे कट झाला बहुतेक का माझ्याकडूनच पॉज झालेलं काय माहिती, तर झालाच नाही. त्यामुळे जाऊ दे, आता ती गेली आणि आम्ही चाललो आहे पाणीपुरी खायला. तर काल पण गेलेलो आणि आज पण चाललो आहे, कारण काल रुपाली मावशीसोबत गेलेलो आम्ही. पुन्हा मावशी काकांनी आम्हाला पार्टी दिलेली आणि आज शुभांगी मावशीला घेऊन चाललो आहे आम्ही.
हाय.
ए थांब बाळा, रस्त्यावर नाही जायचं. तर मम्मी आणि मावशी घरी गेले. फ्रेंड्स, आम्ही आलोय पाणी
पाणीपुरी खाल्ली, 25 रुपये प्लेट, 5 फ्लेवर पाणी, 6 फ्लेवर पाणी. चांगलं आहे.
अगं अगं अगं, बटाटावाला हिरवा बटाटा आणि तिखट जाळ, डोळ्याला पाणी आलं काल माझ्या. त्या भैयाची.
हा, ये वाला.
घाल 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 घाल, पायात घाल, पायात घाल, पायात घाल. ए.